आज आपल्या समवेत आहेत नगर दक्षिणचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके साहेब. त्यांनी 2 दिवसापूर्वी स्वाभिमान जनसंवाद यात्रा काढलेली आहे मोठादेवी गडावरून. आज ते शेवगाव तालुक्यातील हदगाव या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. साहेब, आपण या ठिकाणी संवाद यात्रा काढली तर कसा प्रतिसाद मिळतो लोकांचा?
संवाद यात्रेचा एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद लोकांना पाहायला मिळतो आहे. 2-2 तास यात्रा ही उशीर होऊनसुद्धा लोक इतक्या संख्येने उपस्थित आहे. कारण ही या यात्रेच्या माध्यमातून आमच्या एक लक्षात आलं की आता ही येणारी नगर दक्षिण लोकसभेची निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे आणि ह्या यात्रेच्या माध्यमातून आम्हाला प्रत्येक भागातील प्रत्येक परिसरातली प्रश्नाची जाणीव झालेली आहे आणि ते प्रश्न निश्चित आम्ही सोडवण्याचा पुढील कालखंडामध्ये प्रयत्न करणार आहे.
साहेब, जनरली आम्ही असं पाहतो की कार्यकर्ते आपल्या नेत्यावर अवलंबून असतात. पैशाच्या बाबतीत समजा खर्च वगैरे आपल्या नेत्याकडून मिळतो कार्यकर्त्यांना, पण तुमच्या बाबतीत आम्हाला थोडं वेगळं पाहायला मिळतं की तुमचे कार्यकर्ते तुम्हाला खर्चायला पैसे देतात. पाठीमागं हरीश जायभाये नावाच्या एका कार्यकर्त्यानं तुम्हाला 2.5 लाखाचा चेक दिला. तर हे कार्यकर्त्याचं प्रेम किंवा हे कार्यकर्ते तुम्ही कसे निर्माण केले?
शेवट कार्यकर्ते असे सहज निर्माण होत नाही. त्या कार्यकर्त्याला आपण नेहमी जपलं पाहिजे, त्या कार्यकर्त्याच्या अडचणीत आपण धावून केलं पाहिजे. कार्यकर्ता नव्हे, तो आपल्या कुटुंबातला एक सदस्य असल्याचे आपण प्रत्येकाला वागणूक दिल्यानंतर ह्या चित्र आपल्याला पाहायला मिळतं. ही माझी निवडणूक ही एक वेगळी निवडणूक होणार आहे, देशात नावाजलेली निवडणूक होणार आहे. कारण या निवडणुकीत धनशक्ती विरोधात जनशक्ती पाहायला मिळणार आहे आणि हे जनतेचं सूर आहे. प्रत्येक ठिकाणी मी गेल्यानंतर लोक मला मदत करतात. आम्ही ज्यावेळेस यात्रेचा शुभारंभ आई मोठा देवीच्या पायथ्याला केला त्या दिवशीसुद्धा मला बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी निवडणुकीला मदत केलेली आहे.
काल तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार सुजय विखे यांनी तुमच्यावर तुम्हाला एक आव्हान दिलेलं आहे की तुम्ही माझ्यासारखी इंग्लिश बोलून दाखवा किंवा माझ्यासारखं तुम्ही इंग्लिशमध्ये भाषण करून दाखवा. तर तुम्हाला खरोखर हा मुद्दा महत्त्वाचा वाटतो का? जनसेवेसाठी कुठली भाषा येणं गरजेचं आहे का?
हे त्यांनी जो मुद्दा मांडला ना, आता ते खासदार साहेब आहेत, माझ्यासारख्याने बोलणं मला योग्य नाही वाटत, पण तसा वास्तविक पाहता हा पोरकटपणा आहे. हे बोलणं अशोभनीय बोलणं आहे. तुम्ही कुठल्या भाषेत बोलता यापेक्षा तुम्ही काम किती प्रभावीपणे मांडू शकता हे महत्त्वाचं असतं. आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून ठेवली, त्यामध्ये सगळ्या मातृभाषेला एक समान दर्जा दिलेला आहे आणि प्रत्येकाने आपल्या भाषेत त्या ठिकाणी आपले प्रश्न मांडले पाहिजे. इंग्लिश बोलणं महत्त्वाचं आहे का प्रश्न मांडून प्रश्नाला त्या ठिकाणी प्रश्नाच्या माध्यमातून न्याय देणं हे महत्त्वाचं आहे का? हे सगळ्यात महत्त्वाचं. कुठल्या गोष्टीला महत्त्व द्यावं हेच त्यांच्या लक्षात आलं नाही. शेवट त्यांनी जे 5 वर्षामध्ये लोकांना फक्त दिशाभूल केली, लोकांच्या कुठलंही काम मार्गी लावलं नाही, त्या गोष्टीवर आता पांघरून टाकायचं म्हणून कुठंतरी व्यक्तिगत टीका टिप्पणी करायची.
या जनसंवाद यात्रेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे राज्य सरचिटणीस प्रताप काका ढाकणेसुद्धा लंके साहेबांसोबत आहेत अहोरात्र. तर काका, तुम्हाला एक प्रश्न आहे की आपल्या शेवगाव पाथर्डीमधून कितीचं लीड देणार आपण?
लोकशाहीमध्ये निवडणुकीचा पद्धतीने हा आत्ताशी जनसंवाद यात्रा आम्हाला उमेदवारी अर्ज भरायचा आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख ठरल्यानंतर अर्ज भरणार आहे. त्याच्या अगोदर आमचे उमेदवार निलेश लंके प्रत्येक मतदारसंघात विधानसभेच्या वेगवेगळ्या गावात जाऊन प्रश्न समजावून घेत आहेत. मी माझ्या मतदारसंघात 1 तारखेपासून त्यांच्यासोबत आहे, कारण हा माझा मतदारसंघ आहे विधानसभेचा. मला माझा अंदाज खोटा होऊ नये म्हणून मी आकडा सांगणार नाही, कारण अशी परिस्थिती की जणू काय आम्ही आता निवडणुकीच्या अंतिम प्रचारात आहोत की काय. कारण प्रत्येक गावामध्ये 2-2, 3-3 तास उशिरा गेल्यानंतरही शेकडो लोक उन्हात रात्री मध्यरात्री लोक थांबतायत आणि डोक्यावरती उमेदवाराला घेऊन ढोल ताशानं गावभर मिरवणूक काढतायत. म्हणजे म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की आज मी तुम्हाला म्हणायचं 50,000 लीड भेटला आणि तो 60,000 भेटला तर तुम्ही म्हणताल तुमचा अंदाज चुकीचा, तुमचा अभ्यास नाही. लीड हा विधानसभेचा मोठ्या प्रमाणात शेवगाव पाथर्डीतनं असणार आहे. आज प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये चित्र असं आहे. आम्हाला चुकीचे दावे करा, काहीतरी निवडणुकीतले खोटे सोटे आश्वासन दावे करा, हे आमची पद्धत नाही आहे. आम्ही लोकात जातो आहे. आता आमच्या उमेदवारांनी सांगितलं ते खरे लंके साहेबांनी की मी स्वतः ही निवडणूक पाहू राहिलेलो आहे. लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. अत्यंत सामान्य माणसं ही लंके साहेबाच्या पाठीशी आहेत आणि मोठ्या संख्येने तरुण मुलं ही निवडणूक घेऊन पुढं चाललेली आहेत. आणि मग मताधिक्य कितीचा एकूण राहील संपूर्ण दक्षिणेत हा कदाचित विक्रमी राहील.
तर काकांनी सांगितलं आपल्याला, धन्यवाद लंके साहेब आणि काका दोघांचेही आभार. तर आदरणीय काकांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं की शेवगाव पाथर्डीमधून मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळणार आहे.